सांगू इच्छितो की ज्यांचं सोयाबीनची सुडी उघडी असेल तर तुम्ही काय करा, तर उघडी असेल तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आज म्हणजे 20 आणि 21 तारखेला तुम्ही आता झाकून घ्या, कारण की राज्यामध्ये 22 तारखेपासून ते 28 तारखेच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. सर्वदूर काही पडणार नाही, पण राज्यात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. ज्यांचा सोयाबीनचा उघडा असेल तुम्ही झाकून घ्या. मग राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग हा राज्यात पाऊस कसा असणार आहे, तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 22 तारखेपासून आपण जिल्ह्यावाईज सांगू तर सुरुवातीला काय होणार आहे, नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा. नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो नांदेड जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, वाशिम जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, जालना जिल्हा झालं, वाशिम जिल्हा झालं, त्याच्यानंतर इकडं बीड जिल्हा, इकडं धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये.